हा हात्रे भाई.
भले बापू भले.
हे हा हात्रे भाई.
भले भले.
न्यावरा भेवरा.
भले.
करुणा अवतर.
भले.
पोळ्याना करून गर्भ.
भले.
काठ्यांचा बांधून चाफा.
भले.
वर अंतरी झाड.
भले.
मन फेकीन भांडार.
भले.
ए हा हात्रे भाई.
भले बापू भले.
मन फेकीन भांडार.
भले.
पहिल पार केला.
भले.
कोंडोळ्याच्या घाटी गेला.
भले.
माझ्या मस्तवाला.
भले.
जग जात महादेवाला.
भले.
कायम पुण्य घडत.
भले.
आंधोळ्यान भेवराची.
भले.
गुरुदर्शन शिखराच.
भले.
कडा तुटला करमळीचा.
भले.
ए हा हात्रे भाई.
भले बापू भले.
कडा तुटला करमुळीचा.
भले.
झाडाच्या नंदीचा.
भले.
घाट कुठून प्रवासाचा.
भले.
घाटे मुंगी.
भले.
गोटुंबान तेल्याची.
भले.
हवाच्या समयाची.
भले.
जच पहाऱ्याची.
भले.
नगरच्या राणी.
भले.
हयन माथा.
भले.
तेथे हा बिरोबा देव वटवा.
भले.
हे रूप कोणाचं?
भले.
हे रूप जोग्याचं.
भले.
ए हा हात्रे भाई.
भले बापू भले.
हे रूप जोग्याचं.
भले.
आसान जोगी नटका.
भले.
कपाळीन भवतीचा पट्टा.
भले.
जावळण जाटा.
भले.
हाती हाताच्या कष्टिका.
भले.
वर दाढीचा गोंगटा.
भले.
भेट दे संता.
भले.
ए हा हात्रे भाई.
भले बापू भले.
भेट दे संता.
भले.
देवन भगत.
भले.
गेल्या शेनवडवाळी कारण.
भले.
हिंदीन बिर्याची.
भले.
भक्तीन बिट्याची.
भले.
लाल समायचा महिना भगत.
भले.
सांगतो हकीकत सर्वासहित.
भले.
ऐशी काळी सकळ की चांगले.
चांगले.